नमस्कार, महावितरणच्या कस्टमर केअरमधून मी विजय बोलत आहे.
हा, नमस्कार, बोला.
वीज बिल भरण्याकरिता आपल्याला रिमाइंडर कॉल केला गेलेला आहे. बोलण्याची योग्य वेळ आहे का ही?
हां, बोला बोला.
जी सर, आपला वीज कनेक्शन वैजनाथ तानाजी पावडे या नावावर दिसतं, बरोबर आहे?
हो.
जी, चालेल सर. आपला जो वीज बिल आहे सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये थकीत आहे.
हो.
तर विनंती करत आहे सर की लवकरात लवकर भरून घ्या, जेणेकरून आपला वीज पुरवठा खंडित होणार नाही.
हम्म, हम्म. नाही, पण ते मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली होती ना, कुठलंही वीज पुर वीज बिल भरू नका म्हणून.
चालेल सर, महावितरण. सर, त्या संदर्भात सध्या तरी माहिती आलेली नाही आहे सर, अपडेट आलेला नाही आहे.
नाही नाही, पण पावसाळी अधिवेशनामध्येच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांचे पूर्ण व्हिडिओ व्हायरल झाले होते. कुठल्याही ग्रामस्थांनी किंवा शेतकऱ्यांनी कुठलाही वीज पुरवठा वीज बिल भरायचं नाही, सरसकट वीज बिल माफ होणार आहे. त्याच्यामुळे ते वीज बिल बाकी राहिलेलं आहे.
बरोबर आहे सर आपलं म्हणणं, पण सध्या तरी त्या संदर्भात अपडेट आलेली नाही आहे सर महावितरणकडे सर, तर त्याबद्दल माहिती देता येणार नाही.
नाही, मग महावितरण कंपनीनं त्याला ते पत्र पाठवलं पाहिजे ना की बुवा शेतकऱ्यांचे वीज बिल थकीत आहेत आणि तुम्ही जी पावसाळ्यामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये जी घोषणा केली ती घोषणा आणखीन अंमलात आलेली नाही आणि त्या अनुषंगाने सर्व लोक बिल थकीत करतात.
चालेल सर, मी आपल्या म्हटल्याप्रमाणे आपली माहिती इथे मेन्शन करून घेतो आहे.
हम्म.
चालेल सर, महावितरणला आपल्या अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आपले.
चा- चालेल, ठीक ठीक.